नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. पाहूयात आज वृषभ रास दोन हजार पंचवीस साल कसं जाणार. नोकरदार मंडळींसाठी शनी दहाव्या भावात स्थिती असल्यामुळं थोडाफार त्रास होऊ शकतो. मार्च महिन्यात मीन राशीमध्ये शनी महाराज प्रवेश करताना तुम्हाला नोकरीतनं काही प्रमाणात लाभ होतील. नवीन नोकरी करत असाल तर बढती किंवा कामात वाढ होण्याची शक्यता आहे. संपूर्ण घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण राहील. आर्थिक परिस्थितीबाबत सांगायचं झालं तर वृषभ राशीला यावर्षी चांगला काळ आहे. गुरुकृपेने मे महिन्यापर्यंत तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. गुरु मिथुन राशीत प्रवेश करताच अचानक आर्थिक लाभाची शक्यता आहे. बुधाच्या स्थितीमुळे आर्थिक लाभासह पैशाची बचत करण्याची संधी तुम्हाला या महिन्यात प्राप्त होईल. त्याचबरोबर long term investment, mutual funds यामध्ये गुंतवणूक करा. शैक्षणिक बाबतीमध्ये शनीबरोबर राहू, केतू आणि गुरुसुद्धा बदलल्यामुळं मे महिन्यापर्यंत गुरु उच्च भावात राहणार आहे. पाचव्या भावात दृष्टी असल्यामुळं शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप फायदे होतील. अभ्यासाच्या बाबतीत अधिक लक्ष द्यावं जरी लागलं तरी यशाचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये जर तुम्ही मेहनत घेणार असाल तर जरूर घ्या. सरकारी नोकरीसाठी तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही जरूर करा. रोज कपाळावर केशर केशरी टिळक लावा, केशरी अष्टगंध लावा, गुरुवारचा उपवास करा, याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. व्यापारी वर्गाला हे वर्ष तसं खूप चांगलं असणार आहे. अर्थात मेहनतीचं असणारच आहे, कारण रास वृषभ आहे, पण मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. व्यवसायाच्या सुरुवातीला थोडी गती, वर्षाच्या सुरुवातीला थोडी संथ राहील, त्यानंतर त्यामध्ये हळूहळू सुधारणा होऊन चांगली प्राप्ती होणार आहे. गुरु, शनी, राहू आणि केतूमुळं अपेक्षित परिणाम मिळतील. वर्षाच्या मध्यावर तुम्हाला जास्त मेहनतही करावी लागणार नाही. तुमच्या नफ्यातही चांगली वाढ होणार आहे.
वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात असणाऱ्या मंडळींसाठी आणि प्रेमी युगलांसाठी सांगायचं झालं तर मे महिन्यामध्ये केतू महिन्यापर्यंत केतू पाचव्या भावात आहे, त्यामुळं काही गैरसमज होऊ शकतात. मे महिन्याच्या शेवटी बृहस्पती पाचव्या भावात राहतील, त्यामुळं गैरसमज दूरही होतील. वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहील. जर तुम्ही नवविवाहित असाल तर अपत्य प्राप्तीचे योग आहेत. अविवाहित असाल तर विवाह ठरण्याची शक्यता आहे. एकूणच वैवाहिक बाबतीत हे वर्ष वृषभ राशीला चांगलं जाणार आहे. आनंदाचं वातावरण राहणार आहे. कौटुंबिक संबंधाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण वर्ष हे चांगलं जाणार आहे, अनुकूल जाणार आहे. शुक्राचं संक्रमण जे होत आहे संक्रमण, त्याची देखील तुम्हाला वेळोवेळी मदत होईल. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज जरी निर्माण झाले तरी ते दूरही होऊ शकतात. या वर्षात तुमची आर्थिक संकटं दूर होतील. तुम्ही जी पूर्वी गुंतवणूक केली आहे त्यातून तुम्हाला नफा मिळेल. जमीन, इमारत, वाहन याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारातून नफा मिळवण्यासाठी अनुकूल काळ आहे, पण अतिशय सावध पावलं टाका. मात्र सोन्या चांदीतली गुंतवणूक तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. गुरुच्या शुभ प्रवाहामुळं तुमची आव्हानं कमी होतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुटुंबियांची साथ देखील तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर हृदयासंबंधीच्या तक्रारी वाढू शकतात, त्यामुळं कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड या गोष्टी मात्र तुम्ही चेक करून घ्या. पाठीच्या मणक्याचा देखील तुम्हाला त्रास होऊ शकतो. मार्च नंतर आरोग्याशी संबंधित समस्या या हळूहळू कमी होतील, तर उत्तरार्धात म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर त्या वाढू शकतात. याचबरोबर तुम्ही योगासनं किंवा चालणं किंवा दैनंदिन दिनचर्येमध्ये व्यायाम जर सुरू केला तर तुम्ही स्वतःला निरोगी ठेवू शकाल. यासाठी तुम्हाला एक छानसा उपाय म्हणजे कोणत्याही शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन कमळाच्या फुलांसह पिवळ्या रंगाच्या वस्तू आपण देवीला अर्पण कराव्यात. गुरुवारी आणि शुक्रवारी लक्ष्मीनारायणाचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ देखील आपल्याला करायचा आहे. यावर्षी आपल्याला जर वाहन घ्यायचं असेल तर अतिशय उत्तम काळ आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, पार्टनरशिप करायची असेल तर त्याच्यासाठी देखील उत्तम काळ आहे. वृषभ राशीला काही इतक्या साडेसाती लागत नाही, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. पण तरीसुद्धा मेहनतीच्या तुलनेमध्ये तुम्हाला मिळणारं फळ कमी मिळतंय असं तुम्हाला जाणवेल. पण तुमची रासच वृषभ असल्यामुळं तुमची कष्ट करण्याची प्रवृत्ती आहे, पण कष्ट मात्र चुकणार नाहीत. उधार उसनवारी करताना कोणाला तुम्हाला कोर्टात जामीन राहायचे किंवा बँकेत जामीन राहायचे तर मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, नाहीतर लोकांची कर्ज तुम्हाला फेडत बसावी लागतील. प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला जर का छानसं फर्निचर वगैरे करायचं असेल तर तो चांगला आहे. कला, त्याच्यानंतर सुंदर सुंदर चित्रपट पाहणं, नाटक पाहणं, किंवा करमणुकीची साधनं याच्यामध्ये देखील यावर्षी मन रमणार आहे. एकंदरीतच वृषभ राशीला सर्व बाजूने सुखाचा आनंदाचा काळ आहे. पण एक मात्र आहे, कोर्ट कचेरीमध्ये मात्र तुम्हाला हार पत्करावी लागू शकते किंवा तुम्हाला थोडंसं मनाविरुद्ध कोर्ट कचेरीमध्ये घडू शकतं. असो, हरकत नाही, परंतु हा पूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही केलेली श्री लक्ष्मीची उपासना ही तुमच्या नक्की फायदेशीर ठरेल. गेल्या काही भागापासून आपण वेगवेगळ्या राशींना दरवर्षी भविष्य कसं जाईल, हे वर्ष कसं जाणार याची माहिती सांगतोय. मागच्या भागात आपण मेष रास पाहिली, आता आपण वृषभ रास पाहिली, पुढची मिथुन रास आपण पुढच्या भागात पाहूयात. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर नक्की कमेंट करा.